सगळ्या सगळ्या बांधवांना जय शिवराय. आपल्या न्यायासाठी मुंबईला सगळ्याला शांततेत जायचं. आपण सगळ्या इथून लगेच आता शिवराय केस संपली.
बांधवांना
छत्रपती शिवराय वंदन करू.
आपण सर्वजण
मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे. थांबायचं नाही.
गणरायाच्या
चरणी नतमस्तक होऊ. शेवटी आज गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आपल्याला आपल्या लेकरांचा न्याय सुद्धा खूप महत्वाचा आहे.
आपल्यासाठी आज
त्यामुळं आपण आझाद मैदानावरती आमरण उपोषण जे कायद्याच्या नियमात आहे, लोकशाहीचं सगळं नियमाचं पालन करून आमरण उपोषण हे एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता
महाराष्ट्रासह देशवासियांना गणपती बाप्पाच्या आणि गणेशोत्सवाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला
आझाद मैदानावर सुरू होईल.
आपल्या न्यायासाठी
आपण सगळ्यांनी मुंबईला सगळ्याला शांततेत जायचं. समाजाची मान खाली होईल असं एकाने वागायचं नाही.
आपण
इथून लगेच आता आपल्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला जाईल.
केस संपली
आपल्याला आपण सगळेजण मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे.
खुलशी वागणूक दिली जाईल. शांत डोक्याने राहायचं.
थांबायचं नाही. आता आरपारची शेवटची लढाई खेळायची.
शेवटी आपल्यासाठी
त्याच्यामुळं आपल्याला आपल्या लेकरांचा न्याय सुद्धा खूप महत्वाचा.
दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो. जो कोण संयमानं राहील,
त्यामुळं आपण आझाद मैदानावरती आमरण उपोषण जे कायद्याच्या नियमात आहे, लोकशाहीचं सगळं नियमाचं पालन करून आमरण उपोषण हे एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता
ज्याच्यामध्ये डावं टाकायचा दम आहे, ज्याच्यात संयमपणे, ज्याच्यात आक्रमकता पण आहे, ज्याच्यात छत्रपती शिवरायांचे विचार पण आहेत, तो माणूस शंभर टक्के यशस्वी होतो. म्हणून सगळ्या डावांचा उपयोग करा, घाई गडबड करू नका.
आझाद मैदानावर सुरू होणार. आपण सगळ्यांनी
जितके दिवस लागतील तितके, पण संयम ढळून द्यायचा नाही.
समाजाची मान खाली होईल असं एकाने वागायचं नाही.
अशी लढाई मराठ्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवा. दिसत नसलं, आवाज येत नसला तरी शांत चित्ताने ऐका.
आपल्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला जाईल.
अशी लढाई जगाच्या पाठीवर कधी झाली नसल.
आपल्याला खुलशी वागणूक दिली जाईल. शांत डोक्याने राहायचं.
इतक्या डोक्यानं ही लढाई जिंकायची
आता आरपारची शेवटची लढाई खेळायची.
आणि कितीही दिवस लागले तरी हा शांततेचा संघर्ष सुरू ठेवायचा.
त्याच्यामुळं दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो.
देवदेवतांच्या नावाखाली जो कोण आपल्याला विनाकारण आपली अडवणूक केली जाते,
संयमानं राहील ज्याच्यामध्ये डाव टाकायचा दम आहे, ज्याच्यात संयम पण आहे, ज्याच्यात आक्रमकता पण आहे, ज्याच्यात छत्रपती शिवरायांचे विचार पण आहेत, तो माणूस शंभर टक्के यशस्वी होतो.
विनाकारण आपल्याला त्रास दिला जातो. आम्ही हिंदू असून आमच्या सणावारात आम्हाला लोक रोखलं जातं. गणेश उत्सव सण आमचा,
म्हणून सगळ्या डावांचा उपयोग करा, घाई गडबड करू नका.
पिढ्यांना पार आम्ही गणपती बाप्पाची, महादेवाची, सगळ्या देवांच्या पूजा करतो.
जितके दिवस लागतील तितके, पण संयम ढळून द्यायचा नाही.
आणि आज
अशी लढाई मराठ्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवा की सपनुतला आवाज येत नसला तरी शांत चित्ताने ऐका.
ज्यांना हिंदुत्वाचं खरंच काही देणं घेणंच नाही, धर्माचं देणं घेणं नाही, फक्त राजकारणासाठी हिंदू लागतो, ते लोक खोटे हिंदू खऱ्या हिंदू धर्म चालवणाऱ्या पोरांना, लोकांना अडवलं जातं.
अशी लढाई जगाच्या पाठीवर कधी झाली नसेल. इतक्या डोक्याने ही लढाई जिंकायची
आमचा गणेश उत्सव
आणि कितीही दिवस लागले तरी हा शांततेचा संघर्ष सुरू ठेवायचा.
आम्ही पिढ्यांना पार परंपरेनं सेवा करतो आणि हिंदू धर्माच्या
देवदेवतांच्या नावाखाली
देवाच्या नावाखाली आमची हिंदूची अडवणूक का, या सुद्धा प्रश्नाचं उत्तर
आपल्याला विनाकारण आपली अडवणूक केली जाते. विनाकारण आपल्याला त्रास दिला जातो.
अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांनी सुद्धा देणं गरजेचं आहे.
आम्ही हिंदू असून
यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांना इथं बसवला का, हाही आमचा
आमच्या सणावारात आम्हाला लोक रोखलं जातं. आता प्रश्न आहे,
गणेश उत्सव सण आमचा, राज्यात अशांतता सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायची,
पिढ्यांना पार आम्ही गणपती बाप्पाची, महादेवाची,
सरकारला सगळ्या देवांच्या पूजा करतो सणावाराच्या दिवशी. आणि आज आमचे हिंदूंचे सण, ज्यांना हिंदुत्वाचं खरंच काही देणं घेणंच नाही, धर्माचं देणं घेणं नाही, फक्त राजकारणासाठी हिंदू लागतो, शहा साहेब तुमच्या सरकारमधले खोटे हिंदू खऱ्या हिंदू धर्म चालवणाऱ्या पोरांना, लोकांना अडवलं जातं.
पण आमच्या सणावाराच्या दिवशी मोदी साहेबांनी, ते लोक मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत येत असताना असतानाही हिंदूलाच त्रास का दिला जातो जातो याच्यासाठी तुम्ही बसवलं का?
आमचा गणेश उत्सव आम्ही पिढ्यांना पार परंपरेनं सेवा करतो हिंदू सणाच्या दिवशी
तुमच्याकडून आणि हिंदू धर्माच्या
हिंदूला अडवलं
देवाच्या नावाखाली मग हिंदू म्हणून विरोधी नेमके कोण?
आमची हिंदूची अडवणूक का, या सुद्धा प्रश्नाचं उत्तर
आम्ही काय तिथं दंगली करायला आलोत का? आम्ही काय धिंगाणा करायला आलोत का?
अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांनी सुद्धा देणं गरजेचं आहे.
मग आम्हाला हिंदूला अडवण्याचा
यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांना इथं बसवलं का, हाही आमचा आता प्रश्न आहे.
हट्ट का?
तुम्हीच सरकार म्हणून राज्यात अशांतता सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायची,
हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचं सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार.
सरकारला आम्ही शांततेत येतोय.
सणावाराच्या दिवशी
आमचा गणेश उत्सव आहे, आमचा देव आहे, आम्हाला कळतं.
आमचे हिंदूंचे सण
आणि आमच्या सणावाराच्या दिवशी धर्माच्या सणावारात अडचणी नाही आल्या पाहिजे, अडथळे नाही झाले पाहिजे, आम्हाला कळतं.
आमच्या सणावारात, मोदी साहेबांनी, शाह साहेब तुमच्या सरकारमधले मुख्यमंत्री
आमच्या सणावाराला गणेश उत्सवाला गालबोट लागल असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही, कधी मेलो तरी पण आम्ही पाऊल उचलू शकत नाही तुमच्याकडून.
जाणून बुजून आम्ही शांततेत येत असतानाही असतानाही हिंदूला त्रास का दिला जातो याच्यासाठी तुम्ही बसवलं का?
मग इतकं शांततेत येणारे लोक
हिंदू सणाच्या दिवशी हिंदूला
मराठ्यांचे आंदोलन करतात, तरी जाणून बुजून अडवलं जातं, याच्यापेक्षा काय शांतता पाहिजे तुम्हाला?
मग हिंदू म्हणून विरोधी नेमके कोण? आम्ही काय तिथं दंगली करायला आलोत आणि पुन्हा चूक झाकवायची सरकार, विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबाला त्यांची चूक झाकवायची म्हणून
आम्ही काय धिंगाणा करायला आलोत का? मग आम्हाला हिंदूला अडवण्याचा हट्ट का? तुम्ही सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार.
देवदेवतांना पुढे केलं जात आहे. कारण त्यांना सांगून चार महिने झाले. आम्ही शांततेत सांगितलं,
त्यांना फोन करून आमचा गणेश उत्सव आहे, आमचा देव आहे, आम्हाला कळतं.
त्याला आता दोन महिने झाले, मग तुम्हाला त्यावेळेस कळत नाही.
आमच्या सणावारात, धर्माच्या सणावारात देवदेवतांना पुढं घालायचं, त्यांच्या आडोंगी गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचा, ते कदापि आम्ही सहन करणार नाही.
आणि आता अडचणी नाही आल्या पाहिजे, अडथळे नाही झाले पाहिजे, आम्हाला कळतं. आमच्या सणावाराला आता
गणेश उत्सवाला गालबोट लागल असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही.
परवानगीचे अर्ज करायचे सांगितलेले माननीय न्यायालयानं,
कधी मेलं तरी पण आम्ही पाऊल उचलू शकत नाही.
आपण ते करतोय, त्याच्यामुळे अडचण असण्याचं कारण नाही.
मग इतकं शांततेत येणारे लोक
माननीय न्यायालयाने कुठेही तरी जाणून बुजून अडवलं जातं, याच्यापेक्षा काय शांतता पाहिजे तुम्हाला.
मराठ्यांचे आंदोलन करते कसा नकार दिलेला नाही, त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी एक दोन चार दिवसात,
आणि पुन्हा अचानक त्याची तारीख मला वाटतं सव्वीस का सत्तावीस ऑगस्ट काहीतरी, सत्तावीस ऑगस्ट, म्हणून
चूक झाकवायची सरकारला, विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबाला त्यांची चूक झाकवायची त्या दिवशी एक नवीनच कायदा आणला
देवदेवतांना पुढे केलं जात आहे.
आणि त्या कायद्याअंतर्गत जागा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला, कारण लेखी निवेदन सगळ्या ऑफिसला आपण सादर केलेले
कारण त्यांना सांगून चार महिने झाले, रीतसर त्यांना फोन करून सांगितलं,
त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला, शांततेच्या आमरण उपोषणाला कायद्याचे सगळे नियम पालन आपण करणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना कुठंच अडवता येत नाही.
त्याला आता दोन महिने झाले, मग तुम्हाला त्यावेळेस कळत नाही. आणि आता देवदेवतांना पुढं घालायचं, त्यांच्या आडोंगी गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचा, ते कदापि आम्ही सहन करणार नाही.
मग त्यांनी अचानक एक कायदा आणला, दोन हजार पंचवीसचा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले.
आता
आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही, आमच्या वकिलाला माहित नाही, तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहित नाही, मग तुमचं प्रशासनाचं सरकारचं काम होतं त्यावेळेस.
परवानगीचे अर्ज करायचे सांगितलेले माननीय न्यायालयानं, आपण ते करतोय, त्याच्यामुळे अडचण असण्याचं कारण नाही.
आम्हाला निघायच्या टायमात सांगते की अमुक अमुक याचिका दाखल केली, याचिका बी कालच केली, निकाल कालच आला.
माननीय न्यायालयाने कुठेही तसा नकार दिलेला नाही, त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी
एक दोन चार दिवसात अचानक त्याची तारीख मला वाटतं सव्वीस का सत्तावीस ऑगस्ट काहीतरी, सत्तावीस ऑगस्ट, त्या दिवशी एक नवीनच कायदा आणला
आम्हाला पण सांगायचं, आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो, आमची बाजू आम्ही मांडली असती. लगेच देवेंद्र फडणवीसचा महाधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला.
आणि त्या कायद्याअंतर्गत जागा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला, कारण लेखी निवेदन सगळ्या ऑफिसला आपण सादर केलेली रीतसर, त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला, शांततेच्या आमरण उपोषणाला कायद्याचे सगळे नियम पालन आपण करणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना कुठंच अडवता येत नाही.
असे कसं काय तो कोण त्यांचा सरकारी वकील, असं कसं काय होऊ शकतं? इतके दहशतवाद्यासारखे डाव टाकायला नाही पाहिजे सरकारने, कारण ही खरंच लोकशाही नाही राहिली आता.
मग त्यांनी अचानक एक कायदा आणला, दोन हजार पंचवीसचा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले.
हे लय लांब चाललं आता. अरे इंग्रजांना रोखलं राव, इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण रोखले नाही, देवेंद्र फडणवीसच्या काळात रोखले जाते.
आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही, आमच्या वकिलाला माहित नाही, तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहित नाही, मग तुमचं प्रशासनाचं सरकारचं काम होतं त्यावेळेस.
काय अवघड राव.
आम्हाला निघायच्या टायमात सांगते की अमुक अमुक याचिका दाखल केली, याचिका बी कालच केली, आपल्याला ते रात्री कायदा माहीत झाल्यानंतर, कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं तीन वाजता का काय,
आणि पुन्हा म्हणता आम्हाला बोलता तुम्ही चुका करता. तसं निकाल कालच आला, आम्हाला पण सांगायचं, आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो, आमची बाजू आम्ही मांडली असती.
आणि आम्हाला कवा निघायचंय आज, लगेच काय करायचं, किती डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली, उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस डाव साधला.
रात्री काय करायचं, अधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला. काय सगळं काय कोण
अचानक याचिका, लोक त्याचे, समोरून म्हणणं मांडणारे त्याचे आणि लगेच निकाल लागून घेतले.
त्यांचा सरकारी वकील असं कसं काय होऊ शकतं? इतके
न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार, आम्हाला माहिती आहे.
दहशतवादासारखे डाव टाकायला नाही पाहिजे सरकारने.
न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार, कारण तेवढीच आधार आधार आम्हाला जागा आहे. न्यायदेवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे.
कारण ही खरंच लोकशाही नाही राहिली आता.
आमचे पण वकील न्याय मंदिरासमोर न्यायदेवतेसमोर उभा राहणार आहे.
हे लय लांब चाललं आता. अरे इंग्रजांनी रोखलं राव, इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण रोखले नाही, देवेंद्र फडणवीसच्या काळात रोखले जाते.
गेल्या वेळेस सुद्धा असंच झालं, न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला होता. हे सत्य आहे. त्याच्यामुळे यांनी अचानक एक गोळ केला आणि ही मराठ्याला माहितीच नाही काय झालं.
काय अवघड आहे.
आपण एक परवानगी ठेवली नव्हती, म्हणजे आपण रीतसर अर्ज द्यायची.
आणि पुन्हा म्हणता आम्हाला बोलता, तुम्ही स्वतः करता.
तसं आपल्याला ते रात्री कायदा माहीत झाल्यानंतर, कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं तीन वाजता का काय काल,
पण त्यांनी ते नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं, त्याचं ऑफिस सुद्धा सापडा ते नवीन कायद्याचं जे काय असेल ना ते डिपार्टमेंटच पुढे मिळ लागणार.
आणि आम्हाला केव्हा निघायचं आज रात्रीत काय करायचं, जवळपास रातची बारा एक वाजला होते सापडायला.
किती डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली,
उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस डाव साधला.
एवढा मोठा कायदा बनवला.
अचानक याचिका, लोक त्याचे, नुसते त्याला अर्ज सादर करा, त्याला कोणाला, आणि लगेच निकाल लागून घेतला.
त्याचं काहीतरी सांगायचं ना, याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे समोरून म्हणणं मांडणारे त्याचे तुकारामला करतो का एकनाथला करतो का करतो कोणाला,
न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार, आम्हाला माहिती आहे.
त्याला काही काहीच नाही, हे खोटं नाही.
न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार, कारण तेवढीच आधार आधार आम्हाला जागा आहे.
मग ते रात्री एक दोन वाजता सापडलं.
न्यायदेवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे. आमचे पण वकील न्याय मंदिरासमोर न्यायदेवतेसमोर उभा राहणार आहे.
ही सत्य परिस्थिती. कारण माननीय न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिथं अर्ज करा
गेल्या वेळेस सुद्धा असंच झालं, न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला होता.
आणि परवानगी द्यायची का नाही.
हे सत्य आहे. त्याच्यामुळे यांनी अचानक एक गोळ केला आणि ही मराठ्याला माहीतच नाही काय झालं.
बघा लक्षात ठेवा मराठी, परवानगी द्यायची का नाही सरकार ठरवणार, म्हणजे देवेंद्र फडणवीस पुन्हा तिथं थांबले.
आपण एक परवानगी ठेवली नव्हती, म्हणजे आपण रीतसर अर्ज द्यायची.
आता कळलं ना आम्हाला. पण त्यांनी ते नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं, त्याचं ऑफिस सुद्धा सापडणार हवं.
देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही, हिंदू विरोधी आहे का नाही, आता लक्षात येईल.
त्या नवीन कायद्याचं जे काय असेल ना ते डिपार्टमेंटच पुढे मिळ लागणार.
परवानगी नाकारली, आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं याच्या आरक्षण द्यायचं जीवावर आलं, की देवाच्या आडून गेला पाहिजे.
जवळपास रातची बारा एक वाजला होते सापडायला. एवढा मोठा कायदा बनवला,
आहे का नाही? आता दूध का दूध पाणी का पाणी सगळं होणार आहे क्लिअर आहे, कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही.
त्याचं काहीतरी सांगायचं ना, याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे न्यायालयाने त्यांना सांगितलं परवानगीबद्दल.
नुसते त्याला अर्ज सादर करा त्याच्या परवानगीबद्दल.
मग आता त्या दोन हजार पंचवीसचा नवीन कायदा आहे, कालच आलाय,
तुकारामला करतो का एकनाथला करतो का करतो कोणाला, त्याला काही काहीच नाही, खोटं नाही.
काय हुंबलच व्हायचं काम आहे परत. हा बघ, आयला म्हणलं पुन्हा म्हणजे घोडे लावून.
मग ते रात्री एक दोन वाजता सापडले. ते आता आमची खेड्याची गरिबाची भाषा आहे.
ही सत्य परिस्थिती. कारण माननीय न्यायालयाने सांगितलं
आता काय करणार त्याला, तुम्ही तिथं अर्ज करा. बरं कायदा कसा बनेला माहितीये का, आपली सगळ्या सोयरीची अधिसूचना काढली.
आणि परवानगी द्यायची का नाही.
बघा लक्षात ठेवा मराठी, परवानगी द्यायची का नाही सरकार ठरवणार, म्हणजे देवेंद्र फडणवीस पुन्हा तिथं आणलं.
आपली सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली, त्यावेळेस हरकती मागितल्या, हरकती मागितल्या
आता कळलं ना आम्हाला की कायदा बनेल याला हरकती फिरकती मागितले का नाही, तर डायरेक्ट ऍक्टिव्ह केला आमच्यासाठी.
देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही, हिंदू विरोधी आहे का नाही, ही विचार करण्याची गोष्ट आहे.
आता लक्षात येईल, परवानगी नाकारली, आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं याच्या आरक्षण द्यायचं जीवावर आलं, ही देवाच्या आडून गेला पाहिजे.
जर दोन दिवसात केला म्हणल्यावर तर हरकतही नाही. इतक्या अचानक मग काय तुमच्या इथं पदाधिकारी पदाधिकारी आहे का करायची?
हरकत घेतल्या का नाही? आता दूध का दूध पाणी का पाणी सगळं होणार आहे.
बघा, ही लय शोकांतिका राज्याची.
क्लिअर आहे, कारण माननीय न्यायालयाच्या हातात नाही, पण गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद आहे, छत्रपती शिवरायांचा आपल्याला आशीर्वाद आहे, तेहतीस कोटी देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्या संत महंतांचा आशीर्वाद आहे, आपल्याला
न्यायालयाने त्यांना सांगितलं त्या परवानगीबद्दल. मग आता त्या दोन हजार पंचवीसचा नवीन कायदा आहे, कालच आला आहे. काय उंबरच व्हायचं काम आहे परत. हा बघ, आयला म्हणलं परत माझे घोडे लावले. ते आता आमची खेड्याची गरीबाची भाषा आहे.
वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद आहे, सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत.
आता काय करणार त्याला?
धनगर बांधवाचे मरणाचे पोट्टे आले तिकडच्या कडीला आपल्यासाठी पाठबळ द्यायला, आपल्या सोबत यायला दलित मुस्लिम बांधव आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब ओबीसी आपल्या सोबत आहे, सोबत आहेत.
पण कायदा कसा बनेला माहितीये का? आपली सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली, आपली सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली, त्यावेळेस हरकती मागितली, हरकती मागितल्या, की ते मात्र कोणी करू नका.
फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो, कायदा बनेल याला हरकती फिरकती मागितले का नाही तर डायरेक्ट ऍक्टिव्ह केला आमच्यासाठी.
हे बघा, परवानगी येत असती जात असती, आपण हटत नाही.
ही विचार करण्याची गोष्ट आहे.
तुम्ही काल एका मुलानं आपली आत्महत्या केली, ते करू नका.
जर दोन दिवसात केला म्हणलं तर हरकती नाही.
देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो, किती पोरं मारायचे आणखी.
इतक्या अचानक मग काय तुमच्या इथं पदाधिकारी पदाधिकारी हरकत घेतल्या करायची. बघा, ही लई शोकांतिका आहे राज्याची.
ती परवानगी दिली नाही,
पण गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद आहे, छत्रपती शिवरायांचा आपल्याला आशीर्वाद आहे, तेहतीस कोटी देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्या संत महंतांचा आशीर्वाद आहे, आपल्याला
तुम्ही मराठ्यांना अडवलंय, गॅजेट असून देत नाहीत. मराठा आणि कुणबी एक आहे, अठ्ठावन्न लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही, जी आर काढीत नाहीत. म्हणून काल एका पोरानं आमच्या बांधवानं त्या भयानं लातूरमध्ये आत्महत्येचा प्रयत्न केला.
वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद आहे, सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत. धनगर बांधवाचे मरणाचे पोट्टे आले तिकडच्या कडीला आपल्यासाठी पाठबळ द्यायला, आपल्या सोबत यायला, दलित मुस्लिम बांधव आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब ओबीसी आपल्या सोबत आहेत, सगळेजण सोबत आहेत.
तुम्ही संयम मराठ्याचा ढळू देऊ नका. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला आणखी वेळ गेलेली नाही आणि तुम्हाला मारायचं मी मुंबईला आलो, मला मारून टाका, तिथं गोळ्या घालून मी गोळ्या घालायला तयार घ्यायला तयार.
फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो, ते मात्र कोणी करू नका.
हे बघा,
मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही फडणवीस साहेब.
परवानगी येत असती जात असती, आपण हटत नाही.
आता कारण हे बलिदान तुमच्यामुळे गेले, त्याच्या सगळे पाप तुमच्या डोक्यावर आहे.
तुम्ही काल एका मुलानं आपली आत्महत्या केली, ते करू नका.
देवेंद्र फडणवीस साहेब ध्यानात ठेवा. आमच्या शेकडो आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या आहेत, तुमच्या आळुट्या धोरणामुळे झालेल्या आहेत.
देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो, किती पोरं मारायचे आणखी.
मराठ्यांच्या पोराला माझे हात जोडून विनंती आहे,
ती परवानगी दिली नाही,
मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही आत्महत्या करू नका.
तुम्ही मराठ्यांना अडवलंय, गॅजेट असून देत नाहीत.
तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ आहे त्या आरक्षणाला?
मराठा आणि कुणबी एक आहे, अठ्ठावन्न लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही, जी आर काढीत नाही.
त्याच्यामुळं आजपासून मला कुणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आलं नाही पाहिजे.
म्हणून काल एका पोरानं आमच्या बांधवानं त्या भयानं लातूरमध्ये आत्महत्येचा प्रयत्न केला.
एकाने सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही. आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणार आहे, तेवढं लक्षात ठेवा.
तुम्ही संयम मराठ्याचा ढळू देऊ नका. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला आणखी वेळ गेलेली नाही
मुंबईकडे कूच करणार आहे, फक्त बघा तुम्ही कसं कसं चाललाय डाव.
आणि तुम्हाला मारायचं मी मुंबईला आलो, मला मारून टाका, तिथं गोळ्या घालून मी गोळ्या घालायला तयार घ्यायला तयार.
आत्महत्या करू नका. मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही फडणवीस साहेब.
शांततेचं आंदोलन कोणीच रोखू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका.
आता कारण हे बलिदान तुमच्यामुळे गेले त्याच्या सगळे पाप तुमच्या डोक्यावर आहे.
आणि शांतता कोणी सोडायची नाही. आता जेवढे भाषण येणार आहेत आज उद्या परवा, मला वाटलं आपले मला वाटलं आपले
देवेंद्र फडणवीस साहेब ध्यानात ठेवा. आमच्या शेकडो आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या आहेत, तुमच्या आळुट्या धोरणामुळे झालेलं
सात का आठ
मराठ्यांच्या पोराला माझे हात जोडून विनंती,
टप्पे ठरलेले.
मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही आत्महत्या करू नका.
त्याप्रमाणे एक जत्रा.
तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ आहे त्या आरक्षणाला?
त्यामुळं आज उद्या परवा जे येणार सगळे,
त्याच्यामुळं आजपासून मला कुणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आलं नाही पाहिजे.
त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो, येणाऱ्याला सांगतो, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, एकानी दगडफेक जाळपोळ फक्त करायची,
एकाने सुद्धा एवढं सांभाळा तो प्रयत्न करायचा नाही. आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणार आहे तेवढं लक्षात.
तुम्ही शांततेत आहे त्या ठिकाणी बसा.
लढाई जिंकायची, आता काळजीच करू नका. आरपारचे शेवटचे निर्णय टप्प्यावर आंदोलन, फक्त बघा तुम्ही कसं कसं चाललंय गाव.
मुंबईकडे कूच करणार फक्त कोणी जाळपोळ दगडफेक करू नका.
आत्महत्या करू नका. आणि शेवटचं सांगणं आहे, शांततेचं आंदोलन कोणी थोपवू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका.
मायबाप मराठ्यांनो, सगळ्या पक्षातल्या
आणि शेतकरी मराठे, गरीब कामगार मजूर, नोकरदार सगळ्यांना सांगतो, तुमच्या लेकराबाळीसाठी लढायला चाललोय.
आणि शांतता कोणी सोडायची नाही. आता जेवढे प्रसंग येणार आहेत, आज उद्या परवा मला वाटतं आपले मला वाटतं आपले सात का आठ
जर मुंबईत पोरांना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा, हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका.
टप्पे ठरलेले,
सगळ्या मराठ्यांना हात जोडून विनंती,
त्याप्रमाणे एक जत्रा.
तुमच्या लेकरासाठी माझा जीव गेला, बलिदान बी गेलं, तरी मी हटणार नाही, इतका पक्का निर्धार मी आता केलेला.
त्यामुळं आज उद्या परवा जे येणार सगळे, त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो, येणाऱ्याला सांगतो, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, एकानी दगडफेक जाळपोळ फक्त करायची.
त्यामुळं इथं राहिलेले मराठी एवढं सांभाळा तुम्ही, तिकडं आलेले मराठी तुम्ही शांततेत आहे त्या ठिकाणी बसा राहायचं.
सगळ्यांनी एक जीवानं
आणि प्रत्येकानं शेतात काम करताना, नोकरीवर जाताना, व्यवसायावर जाताना सारखं कानं आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे ठेवायचे.
लढाई जिंकायची, आता काळजीच करू नका. आरपारचे शेवटचे निर्णायक टप्प्यावर आंदोलन, फक्त कोणी जाळपोळ दगडफेक करू नका.
आणि शेवटचं सांगणं आहे, मायबाप मराठ्यांनो, सगळ्या पक्षातल्या आणि शेतकरी मराठे, गरीब कामगार, मजूर, नोकरदार सगळ्यांना सांगतो, तुमच्या लेकराबाळीसाठी लढायला चाललोय.
बेसावध कोणी राहायचं नाही, इतक्या सावध भूमिकेत राहायचं. आता ही लढाई विजयाकडे नेऊस शेतात असला तरी मुंबईकडे कानं ठेवा, नोकरीला असला, व्यवसायात असला, मजुरीला असला, वाहन चालवत असला तरी लक्ष
जर मुंबईत पोरांना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा, हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका.
मिनटा मिनटाला म्हणतोय मी, घंट्याला नाही.
सगळ्या मराठ्यांना हात जोडून विनंती,
मिनटा मिनटाला मुंबईकडे आंदोलनाकडे त्या मुंबईतल्या पोरांकडे लक्ष समाजाने गावाकडे राहिलेल्या मराठ्यांनी लक्ष ठेवायचं हे कोणी विसरू नका.
तुमच्या लेकरासाठी माझा जीव गेला, बलिदान बी गेलं, तरी मी हटणार नाही, इतका पक्का निर्धार मी आता केलेला आहे. त्यामुळं
पुन्हा एकदा या राज्यातल्या सगळ्या सरपंच, सदस्य, जिल्हा परिषदचे, पंचायत समितीचे सदस्य, सभापती, उपसभापती, माजी सभापती, माजी सरपंच,
इथं राहिलेले मराठी, तिकडे आलेले मराठी सगळ्यांनी एक जीवानं राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना, नोकरीवर जाताना, व्यवसायावर जाताना सारखं कानं आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे ठेवायचे.
नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, सगळ्या पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री, माजी खासदार, माजी आमदार, माजी मंत्री,
बेसावध कोणी राहायचं नाही, इतक्या सावध भूमिकेत राहायचं. आता ही लढाई विजयाकडे नेऊस तर
या सगळ्या बांधवांना विनंती आहे.
शेतात असला तरी मुंबईकडे कान ठेवा,
आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीच्या पाठीमागे उभा राहून जातीचं रक्षण करायची. आणि आता जात सांभाळा,
नोकरीला असला, व्यवसायात असला, मजुरीला असला, वाहन चालवत असला तरी लक्ष
तुम्हाला जात सांभाळायची आणि जातीची सेवा करायची संधी आली, अशी संधी पुन्हा नाही.
मिनटा मिनटाला म्हणतोय मी, घंट्याला नाही.
मिनिटा मिनिटाला मुंबईकडे आंदोलनाकडे आणि त्या मुंबईच्या पोरांकडे लक्ष समाजाने गावाकडे राहिलेल्या मराठ्यांनी लक्ष ठेवायचं हे कोणी विसरू नका.
या संधीत जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं, त्याच्या पाठीशी उभा नाही राहिला, मरेपर्यंत हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ह्यो शब्द मी तुम्हाला हात जोडून सांगतो.
पुन्हा एकदा शेवटी काही झालं, तुम्ही कोणत्याही पक्षात असला, विरोधात असो किंवा सत्तेत असो, तुम्ही आमचेच आम्ही तुमचेच हे लक्षात ठेवा.
या राज्यातल्या सगळ्या सरपंच, सदस्य, जिल्हा परिषदचे, पंचायत समितीचे सदस्य, सभापती, उपसभापती, माजी सभापती, माजी सरपंच,
सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या मराठ्यांना पुन्हा तीच शब्द वापरतो
नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, सगळ्या पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री, माजी खासदार, माजी आमदार, माजी मंत्री,
की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत, मोठे आहेत, समाजाचे मार्गदर्शक आहेत. समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठे, राजकारणी मराठे.
या सगळ्या बांधवांना विनंती आहे,
प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला आधाराचा आता हात द्या.
आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीच्या पाठीमागे उभा राहून जातीचं रक्षण करायची.
तुम्ही सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही, मनात काही मतभेद असले तर ती वेळ नाही, खूप अटीतटीचा सामना आहे,
आता जात सांभाळा. तुम्हाला जात सांभाळायची, जातीची सेवा करायची संधी आली, अशी संधी पुन्हा नाही. या संधीत जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं, त्याच्या पाठीशी उभा नाही राहिला,
खूप आता अटीतटीचा सामना आहे. त्यामुळं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी, श्रीमंत मराठ्यांनी, राजकारणी मराठ्यांनी
मरेपर्यंत हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ह्यो शब्द मी तुम्हाला हात जोडून सांगतो.
शेवटी काही झालं, तुम्ही कोणत्याही पक्षात असला, विरोधात असो किंवा सत्तेत असो, तुम्ही आमचेच आम्ही तुमचेच हे लक्षात ठेवा.
समाजाच्या लेकराच्या आणि समाजाच्या पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे. पाठीवर हात फिरवणं आता गरजेचं आहे, कारण समाजावर संकट घोंघवतोय जाणून बुजून.
सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या मराठ्यांना पुन्हा तीच शब्द वापरतो ही तुम्हाला माझी अंतरवालीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला, श्रीमंत मराठ्यांना हात जोडून विनंती, काना डोळा करू नका.
आता मात्र समाजावर तुम्हाला बारीक लक्ष ठेवावंच लागणार आहे. की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत, मोठे आहेत, समाजाचे मार्गदर्शक आहेत, समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठी, राजकारणी मराठी.
प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला आधाराचा आता हात द्या.
तुम्हाला ह्यो समाज या योग्य वेळीला साथ दिल्यामुळं कधीच विसरणार नाही.
तुम्ही सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही, मनात काही मतभेद असले तर ती वेळ नाही, खूप अटीतटीचा सामना आहे,
गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला, त्यावेळेस जर तुम्ही साथ दिली, ह्यो राज्यातला करोडो मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही.
खूप आता अटीतटीचा सामना आहे. म्हणून मतभेद मनभेद बाजूला ठेवा.
त्यामुळं
सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी, श्रीमंत मराठ्यांनी, राजकारणी मराठ्यांनी आता तुम्हाला करोडो मराठ्याला साथ द्यायची तीच माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी साथ द्या.
पक्ष बाजूला लोटा, योग्य वेळ समाजाच्या लेकराच्या आणि समाजाच्या
एवढी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे.
पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे.
आणि मराठ्यांनाही सांगतो, कुणीही
पाठीवर हात फिरवणं आता गरजेचं आहे, कारण समाजावर संकट घोंगवतोय जाणून बुजून.
वाईट येडावाकडं वागायचं नाही, शांततेत गाड्या हाणायच्या, शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे यायचं, शांततेत आंदोलन करायचं.
आता मात्र समाजावर तुम्हाला बारीक लक्ष ठेवावंच लागणार आहे. ही तुम्हाला माझी अंतरवालीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला, श्रीमंत मराठ्यांना हात जोडून विनंती आहे, आंदोलन, आमरण उपोषण कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे.
आपल्याला कोणी रोखू शकत नाही. आझाद मैदानला काना डोळा करू नका.
माननीय न्यायालय आपल्यालाही न्याय देईल,
तुम्हाला ह्यो समाज आपले वकील न्यायालयात जाणार आहे, त्याच्याबद्दल काही चिंता करायची गरज नाही.
या योग्य वेळीला साथ दिल्यामुळं कधीच विसरणार नाही.
पुढचं पुढं बघू. गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला, त्यावेळेस जर तुम्ही साथ दिली, ह्यो राज्यातला करोडो मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही.
पण करताना गाड्याची रेस लावायची नाही, एका पुढे एक पळवायच्या नाही, मागं राहिला तरी मुंबईला जायचं, पुढे घेतली तरी मुंबईला जायचं. आपल्या लेकराला एखादी इजा होईल असं कोणी वागू नका, कारण आतापर्यंत थोडंही नुकसान आपल्या कुठल्याही लेकराचं झालेलं नाही, हे सगळ्यांनी ध्यानात ठेवा.
म्हणून मतभेद मनभेद बाजूला ठेवा, पक्ष बाजूला लोटा, योग्य वेळ आता तुम्हाला करोडो मराठ्याला साथ द्यायची तीच माझी विनंती आहे की तुम्ही शक्यतो मोटरसायकल दमाने आणा, नसता मोटरसायकलवाल्यांनी मुंबईला येऊ नका.
आणि तसंच गाड्या आणायच्या. सगळ्यांनी साथ द्या. एवढी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे.
आणि मराठ्यांनाही सांगतो, कुणीही खूप त्रास होईल.
पडले पाऊस ये,
आपल्या पोरांनी मोठ्याला गाड्या आणल्या, त्याच्यामुळे पाऊस आला ते गाड्यातून झोपायला लागलेत, त्यामुळे त्रास होत नाही.
वाईट येडावाकडं वागायचं नाही, शांततेत गाड्या हाणायच्या, शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे यायचं, शांततेत आंदोलन करायचं.
तसं मोटरसायकलवाल्याला त्रास होईल. तुम्ही शक्यतो येऊच नका, तुम्हाला त्रास होईल असं नको.
आपल्याला कोणी रोखू शकत नाही. आझाद मैदानला आंदोलन, आमरण उपोषण कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे.
म्हणून पुन्हा एकदा सांगतो, एकमेकाची सेवा करा, मान्य न्यायालय आपल्यालाही न्याय देईल, आपले वकील न्यायालयात जाणार आहेत.
एकमेकाला साथ द्या, कारण आपण आपले गाव सोडून खूप लांब चाललोय.
त्याच्याबद्दल आता आपणच आपले पाहुणे, आपणच आपले मित्र, आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जातींनी सेवक म्हणून काम करायचं.
काही चिंता करायची गरज नाही, पुढचं पुढे बघू, पण चालताना गाड्याची रेस लावायची नाही, एका पुढे एक पळवायच्या नाही, नाही स्वयंसेवक कुठे गेले, आपण सगळे स्वयंसेवक आहे, स्वयंसेवक किती पुरणार तुम्ही बघा.
कुणी म्हणायचं राहिला तरी मुंबई जायचं, पुढे घेतली तरी मुंबईला जायचं. आपल्या लेकराला एखादी इजा होईल असं कुणी वागू नका. कारण आता आणखी उद्या परवापासून आपल्या कुठल्याही लेकराचं झालेलं हजार लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पुरणार नाही.
आतापर्यंत थोडंही नुकसान पन्नास गाडी हे सगळ्यांनी ध्यानात ठेवा.
आणि आणखी दोन दिवसांनी बघा तसं
आणि तसंच गाड्या हाणायच्या. शक्यतो मोटरसायकल दमाने आणा, नसता मोटरसायकलवाल्यांनी मुंबईला येऊ नका.
मराठा समाज मुंबईकडे येतोय. त्याच्यामुळं पडले पाऊस ये, फक्त तुम्ही दमाने चला, गाड्या धडकू देऊ नका एकामेकाला.
माझी सगळ्यांना विनंती, खूप त्रास होईल. आपल्या पोरांनी मोठ्याल्या गाड्या आणल्या, त्याच्यामुळे पाऊस आला ते गाड्यातून झोपायला लागले, त्यामुळे त्रास होत नाही.
आणि ड्रायव्हरकडे पुढेच बघा, ड्रायव्हर इकडे तिकडे बघतो तर दुसऱ्या गाडीला मागून ठोकला, त्याच्यामुळे बेसावध गाड्या हाणू नका, जिथं ड्रायव्हरला झोप लागला तिथंच गाडी उभा करायची, तिथंच बाजूला लावून झोपायचं.
तसं मोटरसायकलवाल्याला त्रास होईल. तुम्ही शक्यतो येऊच नका. तुम्हाला त्रास होईल असं नको. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, एकमेकाची उशीर झाला तर एक दिवस लेट येणार.
झोपीत गाडी कुणी हाणायची नाही. सेवा करा, एकमेकाला साथ द्या, कारण आपण आपले गाव सोडून खूप लांब चाललोय.
मुंबई कुठं चालली नाही, मला कुठं जायचं नाही.
आता आपणच आपले पाहुणे, आपणच आपले मित्र, आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जातींनी सेवक म्हणून काम करायचं.
सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती, शांततेत सगळ्यांनी आंदोलन करा. आता आपल्याला मुंबईकडे निघायचंय. धन्यवाद. जय श्रीराम.
कुणी म्हणायचं नाही स्वयंसेवक कुठे गेले, आपण सगळे स्वयंसेवक आहे.
शांत बसा, शांत बसा, एक मिनिट शांत बसा,
स्वयंसेवक किती पुरणार तुम्ही बघा आता आणखी उद्या परवापासून पन्नास हजार लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पुरणार नाही.
एक मिनिट शांत बसा, अरे एक मिनिट शांत बसा, शांत व्हा.
आणखी दोन दिवसांनी बघा
कसं
मराठा समाज मुंबईकडे येतोय. त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती, फक्त तुम्ही दमाने चला, गाड्या धडकू देऊ नका एकामेकाला. आणि ड्रायव्हरकडे पुढेच बघा, ड्रायव्हर इकडे तिकडे बघतो तर दुसऱ्या गाडीला मागून ठोकला.
चांगली गोष्ट आहे की काही अटी शर्तीवर जर आझाद मैदानावरती पोलीस बांधव असं तुमच्याकडून माहिती मिळते की परवानगी देणार आहे, अटी शर्ती मान्य करून स्वागत आहे, ही नोटीस त्यांच्याकडून सांगितली.
त्याच्यामुळं बेसावध गाड्या हाणू नका. जिथं ड्रायव्हरला झोप लागला तिथंच गाडी उभा करायची, तिथंच बाजूला लावून झोपायचं. अटी गाडी कुणी हाणायची नाही. कारण ते म्हणायचं मुंबई कुठं चालली नाही, मला कुठं जायचं नाही.
जर ते परवानगी देतायत अटी शर्तीवरती, पुन्हा एकदा विनंती, शांततेत सगळ्यांनी आंदोलन करा.
सगळ्यांना आम्ही अटी शर्तीचं मराठा समाज म्हणून शंभर टक्के पालन करणार.
आता आपल्याला मुंबईकडे निघायचंय.
ही आमचा शब्द आहे.
धन्यवाद. जय श्री
आणि परवानगी ते देतात म्हणल्यानंतर तर या सात कोटी मराठ्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून कौतुक.
शांत बसा, शांत बसा, एक मिनिट शांत बसा, एक मिनिट शांत बसा, अरे एक मिनिट शांत बसा.
मी बघतो ना, मी परवानगी वाचल्यावर पुन्हा निर्णय घेईल.
कारण आता मला अशी माहिती मिळाली, आता खरी का खोटी माहीत नाही, पण
शांत व्हा.
परवानगीसाठी अर्ज काल केलाय का आज करण्यात?
मुख्यमंत्र्यांच्या वतीनं काय विखे साहेब का कोण नदीकडं शिवनेरीला का कुठंतरी त्यांचं शिष्टमंडळ यायला लागले शिवनेरीला का तिथं बहुतेक घेऊन काही अटी शर्तीवर जर आझाद मैदानावरती पोलीस बांधव असं तुमच्याकडून माहिती मिळते की परवानगी देणार आहे, अटी शर्ती मान्य करून कोणी त्रास द्यायचा जर ते परवानगी देतात अटी शर्तीवरती आम्ही अटी शर्तीचं मराठा समाज म्हणून शंभर टक्के पालन करणार, ही आमचा शब्द आहे.
चांगली गोष्ट आहे पोरांना सांगतो, चर्चा होत असते, चालू असतं. आता चर्चा आणि आश्वासनावर राहायचं नाही. कोणता मंत्री आला आणि आमदार आला तरी आपल्याला त्यांच्या सन्मानानं करायची असती, त्यांना कोणी त्रास द्यायचा नाही. थांबा रे पोरं, थांबा थोडं, पेज चालू आहे. तुम्हाला आता काय सांगितलं?
आणि परवानगी जर देतात म्हणल्यानंतर तर या सात कोटी मराठ्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून कौतुक.
शांत उभा राहायचा.
पण परवानगी देत असताना पाच हजारापेक्षा जास्त गर्दी होऊ नये असं सांगितलं जात आहे.
नाही आता ते मी न्यायालयावरती कधी बोलत नाही, आम्ही सन्मान करतो त्यांचं पूर्ण अटीचं पालन.
मी बघतो नक्की परवानगी वाचल्यावर पुन्हा निर्णय घेईल, कारण आता मला अशी माहिती मिळाली, आता खरी का खोटी माहीत नाही,
पाठीमागच्या वेळेस आम्ही वाचले होते, केलं होतं, आता ती वकील बांधवांची बाजू ना, पण मुख्यमंत्र्यांच्या वतीनं काय विखे साहेब का कोण
त्यामुळे मी त्याच्यावरती बोलणार नाही. पण नाही म्हणजे शंभर टक्के आमच्या मराठा घेणार आम्हाला न्याय
नदीकडं शिवनेरीला का कुठंतरी त्यांचं शिष्टमंडळ यायला लागले रात्री शिवनेरीला का आपल्या खंडेसाहेब राजेवास्ते साहेबांनी.
ते वकील बांधवाला आम्ही रात्री सांगितलं, कारण कॉफी मग आम्हाला आठ वाजता दिली नाही नाही तिथं बहुतेक घेऊन.
त्यानंतर मग आता तिथून पुढे आमची
पोरांना सांगतो, चर्चा होत असत्या, चालू असतं.
नाही, या अटी शर्तीवर जर परवानगी दिली तर त्याचं पालन होणार आहे का?
आता चर्चा आणि आश्वासनावर राहायचं नाही.
पाच हजार लोक किंवा आणखी काही गोष्टी
कोणता मंत्री आला आणि आमदार आला तरी आपल्याला त्यांच्या
मला परवानगी वाचल्यावर मी त्याच्यावर तुमच्यावर बोलेल,
जर तसं जर झालं तर?
सन्मानानं करायची असती, त्यांना कोणी त्रास द्यायचा नाही.
त्याच्यावर तरवर नाही. मी ती परवानगी प्रत्यक्ष वाचतो, त्याच्यानंतर तुमच्याशी पहिला बोलेल, बस का फक्त वर नाही.
थांबा रे पोरं, थांबा थोडं, पेज चालू आहे.
मी आता मुंबईकडे निघतोय आणि निघा.
तुम्हाला आता काय सांगितलं?
काल रात्री
शांत उभा राहायचा.
आरक्षण सगळ्या अंमलबजावण्या घेणार पुऱ्या मागण्या जे आर सहित. नाही आता ते मी न्यायालयावरती कधी बोलत नाही, आम्ही सन्मान करतो त्यांचं पूर्ण अटीचं पालन.
दिली ना कशाला परवानगी प्रश्न म्हणून.
पाठीमागच्या वेळेस आम्ही वाचले होते, केलं होतं, जेवायचं असलं तरी परवानगी म्हणलं होतं, मग काय जगणं त्यामुळे मी त्याच्यावरती बोलणार नाही, पण नाही म्हणजे शंभर टक्के आमचं आरक्षण घेणार आम्हाला न्याय
आता तुम्ही नुसतं जेवायला वकील बांधवाची बाजू कारभार होईल ना, जेवायला कुठे परवानगी असते होय, चालायला परवानगी असते होय. चालायला परवानगी म्हणलं, जेवायला म्हणलं होतं मग तर ते वकील बांधवाला आम्ही रात्री सांगितलं, कारण कॉफी मग आम्हाला आठ वाजता दिली आपल्या
रात्री खंडेसाहेब राजेवास्ते साहेबांनी. त्यानंतर मग आता तिथून पुढे
मराठा आणि कुणबी एक हे अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे.
नाही, या अटी शर्तीवर जर परवानगी दिली तर त्याचं पालन होणार आहे का?
मराठा आणि कुणबी एक याचा जी आर काढून त्याची
पाच हजार लोक किंवा आणखी काही गोष्टी
मला परवानगी वाचल्यावर मी त्याच्यावर
अंमलबजावणी करा.
जर तसं जर
हैदराबादचे
तुमच्यावर बोलेल,
झालं तर?
गॅझेटियर तात्काळ लागू करून लगेच अंमलबजावणी करायची.
त्याच्यावर तरवर नाही. मी ती परवानगी प्रत्यक्ष वाचतो, त्याच्यानंतर तुमच्याशी पहिला बोलेल, बस का फक्त वर नाही.
सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅझेटियरची
मी आता मुंबईकडे निघतोय आणि निघा.
ते लागू करून तात्काळ अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना
काल रात्री
आरक्षण सगळ्या अंमलबजावण्या घेणार पुऱ्या मागण्या जी आर सहित.
काढून आता किती उपयोग आहे, सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणीच करायची. सरसकट सगळ्या केसेस मागे घेऊन म्हणले होते त्या सगळ्या मागे घ्यायच्या. बलिदान दिलेल्या कुटुंबाला नोकरी आणि त्यांची आर्थिक मदत दिली नाही ती तातडीनं द्यायची लगेच.
दिली ना कशाला परवानगी प्रश्न म्हणून. आता तुम्ही नुसतं जेवायचं असलं तरी परवानगी ते नाही.
ते परवा देतो तेरवा देतो आर्थिक चालू जमलं तर अवघड होईल बुवा.
अशा नऊ दहा आठ आठ ते नऊ मागण्या आम्ही त्यांच्याकडे दिल्या आहेत.
जेवायला कुठे परवानगी असते? चालायला परवानगी असते होय. चालायला परवानगी म्हणल्यावर जेवायला म्हणल्यावर तो म्हणतो
आमचे व्हॅलिडिटी सगळ्या रोखून धरल्या, कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि नोंदी शोधल्या जात नाहीत.
जाऊ दे, एक त्यानंतर सांगू.
ते तातडीनं सगळं मार्गी काढलं पाहिजे, व्हॅलिडिटी एक सुद्धा ठेवली नाही पाहिजे आणि प्रमाणपत्र सुद्धा नाही.
मराठा आणि कुणबी एक हे अठ्ठावन्न सात नोंदीचा आधार आहे. मराठा आणि कुणबी एक येतात, द्या काढून त्याची अंमलबजावणी
अशा मागण्या सांगितल्या, त्याची अंमलबजावणी करावी करा हे आमचं म्हणणं आहे. हैदराबादचं गॅझेटियर तात्काळ लागू करून लगेच अंमलबजावणी करायची. सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅझेटियरची जे आहे ते काय लागू करून तात्काळ अंमलबजावणी करायची.
मी चर्चेला ते सांगितलं तुम्हाला आता अगोदर सांगून टाकलं. ते लागू करून सांगायचं आहे आपलं, कारण आपला गरीबाचा पाठीराखा काही उगा एकदा सांगायचं, त्यांचा रात्री फोन आला.
सगळ्या सोयरीची अधिसूचना काढून आता दीड वर्ष झालं, सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणीच करायची.
हा दहा अकरा वाजता, आणि त्यांना सांगायचं मुख्यमंत्री साहेबाच्या वतीनं ते शिष्टमंडळ दिलेल्या कुटुंबाला नोकरी मग काय तिथं चर्चा होत असते.
सरसकट सगळ्या केसेस मागून सांगायचं, मान्य बलिदान दिलेल्या शिवनेरी आणि त्यांची आर्थिक मदत दिली नाही, ती तातडीनं द्यायची.
मी मला काय सांगू थोडं, हे चर्चा होत असती.
लगेच ते परवा देतो, तेरवा देतो, चर्चा नाही, ते नाही, अशा नऊ दहा आठ आठ ते नऊ मागण्या आम्ही त्यांच्याकडे दिल्या.
आता चर्चा विश्वास नाही ठेवायचा, लिहिलं दिलं त्याच्यावर नाही, डायरेक्ट अंमलबजावणी. पण कोणी जर सन्मानानं आपण आपल्याकडे कोणी एखादा मंत्री येत असेल तर एकाही तलाठी विरोध करायचा नाही, वाढ द्यायची, काही बोलायचं नाही, सन्मानानं वाट वाटा लावायचं काम करायचं.
आमचे व्हॅलिडिटी सगळ्या रोखून धरल्या, कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि नोंदी शोधल्या जात नाहीत. ते तातडीनं सगळं मार्गी काढलं पाहिजे. व्हॅलिडिटी एक सुद्धा ठेवली नाही पाहिजे आणि प्रमाणपत्र सुद्धा नाही.
विखे पाटील साहेब
अशा मागण्या सांगितल्या, त्याची अंमलबजावणी करावी हे आमचं म्हणणं आहे.
बैठक नाही, तुम्ही तिथं तिथं भेटताल तर गाडीवर बसायचं नाही तर गाडीत बसायचं, मी खोली खालीच बसणार नाही.
मी काय म्हणणार चर्चेला ते सांगितलं तुम्हाला आता, तुम्ही तर असतील तर हा म्हणले सांगायला पोरायकडं हा म्हणले गाडीवर मग आता तिथं आता जसं असेल तसं सांगा, आता जसं असेल तसंच बसणार ना, गाडीवर असलं त्यांना गाडी बसायला तुम्ही नाही बसणार, त्यांना म्हणजे मुख्यमंत्री साहेबाच्या वतीने ते शिष्टमंडळ राईट असला पाहिजे.
अगोदर सांगून टाकलं. जे आहे ते काय बोलताय तुम्ही, सांगायचं आहे आपलं, कारण आपला गरीबाचा पाठीराखा ही उगा एकदा सांगायचं, त्यांचा रात्री फोन आला. हा दहा अकरा वाजता, आणि त्यांना सांगायचं त्याला का समजतं की काय बाबा, शिवनेरी.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.